आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली. एका योद्ध्याला शोभेशी 84 वर्षाचा म्हातारा, होय मी त्यांना म्हाताराच म्हणेन, त्यांना आवडत नाही म्हटलेलं, आज युद्धासाठी उभा राहिला आहे. पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. sharad pawar युद्धाला उभे आहेत. या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे.
आव्हान काहीच नसणार आहे. खरं तर 99ला जेव्हा राष्ट्रवादी निर्माण झाली होती तेव्हा पवार साहेबच चेहरा अशा पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोचलो होतो. चिन्ह नवीन होतं पण लोकांनी ते स्वीकारलं पवार साहेबांकडे बघून. आता तर सोशल मीडिया आहे, आता आपण व्हॉट्सॲपचा वापर करू शकतो, त्यामुळे हे चिन्ह लोकांपर्यंत जायला काही वेळ लागणार नाही. आणि त्याच्याचबरोबर लोकांच्या मनामध्ये उत्सुकता होते. जे घर पवार साहेबांनी बांधलं म्हणजे राष्ट्रवादी, त्यातूनच पवार साहेबांना बाहेर काढलं गेलं हे लोकांना पटलं नाही. आणि आता चिन्ह जे मिळालेलं आहे ते फार महत्त्वपूर्ण चिन्ह आहे. कुठल्याही लढाईच्या पूर्वी आपण जर पूर्वी बघितलं असेल तर तुतारी पहिली वाजवली जाते आणि हा जो लढा आहे तो अहंकाराच्या विरोधात, स्वार्थीपणाच्या विरोधात आणि सामान्य लोक या नेत्यांच्या विरोधात लढणार आहे. त्यामुळे सामान्य लोकांसाठी तुतारी हे चिन्ह अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मशाल हातामध्ये घेऊन तुतारी वाजून आता लढायचं आणि जिंकायचं सुद्धा.